नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते आपल्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर भरपूर कमेंट आल्या होत्या की तुम्ही चॅनल कसा सुरू केला. म्हणजे ज्या दिवशी मी मॉनिटायझेशनचं टाकलं ना की माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, माझा नाही आपला चॅनल आहे, आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, त्या दिवशी कमेंट आल्या की कसा सुरू केला ते सांगा. आता तुमच्यातले पण भरपूर जण असतील की ज्यांना चॅनल सुरू करण्याची इच्छा आहे पण कळत नाही आहे की कुठून सुरू करू. तर मी कसा चॅनल सुरू केला, कोणते प्रॉब्लेम फेस केले ते मी तुम्हाला सांगते, किंवा आधी काय पूर्वतयारी करायची, तुम्हाला करायचं असेल चॅनल सुरू तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी कसा चॅनल सुरू केला हे तुम्हाला सांगते. आणि उद्या 21 दिवस पूर्ण होणार आहेत, 21 तारीख आहे ना उद्या, हां उद्या 21 तारीख आहे, तर उद्या 21 दिवस पूर्ण होणार आहेत. आपण 1 ऑगस्टपासून वेट लॉस जर्नी सुरू केलेली आहे. तर माझी <clears throat> तर 1 ऑगस्टपासून वेट लॉसची जर्नी सुरू केलेली आहे आपण. तर उद्या 21 तारीख आहे, 21 दिवस पूर्ण होणार आहेत. तर तुम्ही तुमचं वजन 21व्या दिवशी मोजलं तरी चालेल, कारण परवा दिवशीपासून आपला प्लॅन थोडा चेंज होणार आहे. म्हणजे शरीराला आता आपली सवय लागलेली आहे, आता काय बदल करायचे ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एक दिवस राहिला तर म्हणलं चॅनल कसा सुरू केला सांगावं त्याच्या मागची. हे बघा, फक्त चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, बाकीचं माझं काय अजून पिन वगैरे आलेलं नाही किंवा मला अजून ॲप्लायचा ऑप्शन आलेला नाही आहे पिनसाठी वगैरे. म्हणजे मी काहीच नाही, फक्त आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केलं आहे, बाकीचं काहीच केलेलं नाही आहे, कारण त्याच्यासाठी पण खूप काही म्हणजे नाही का प्रोसिजर असते. तर म्हणजे ते होऊन झाले 1-2-3 महिन्यांमध्ये. तर मला हे सांगायचं आहे की चॅनल कसा सुरू केला. तर सुरुवातीला मला चॅनल काढायचं वगैरे काय डोक्यात नव्हतं. ॲक्च्युली हा मी चॅनल कोरोनाच्या काळातच काढायला पाहिजे होता, कारण कोरोनाच्या काळात मी होते प्रेग्नेंट आणि 9 महिने मी म्हणजे 8 महिने पुण्यामध्ये अडकले होते पूर्णपणे. ना माझे आई सासू सासरे कुणीच माझ्यापाशी येऊ शकत नव्हते, म्हणजे नाही का प्रेग्नन्सीच्या काळात एक गरज असते आणि त्यात माझ्या ऑफिस म्हणजे 8-9 तासाची ड्युटी, ते तुम्हाला माहिती आहे प्रेग्नन्सीमध्ये कसं उलट्या वगैरे मला खूप त्रास व्हायचा. पण माझ्या मिस्टरांनी मला पुरेपूर मदत केलेली आहे, म्हणजे स्वयंपाकामध्ये म्हणा, प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे त्रासच इतका होत असतो की समजून घेतात आपले. आता पहिल्यासारखं नाही राहिलेलं, म्हणजे जेंट्स लोकंसुद्धा समजून घेतात भरपूर. तर मला हे सांगायचं की तेव्हा मी चॅनल सुरू केला असताना तर बरं झालं असतं, कारण माझं डोकं काही कधी चाललं नाही आपलं चॅनल वगैरे सुरू करायचं. माझं डोकं कधी चाललं म्हणजे एवढं नसतं, लहान मुलं असतं ना तेव्हा नाही तेवढ्या गोष्टी आपल्या डोक्यात राहत. जेव्हा अन्वी स्कूलला जायला लागली आणि मोकळ्या वेळामध्ये मी काय करू, कारण मला झोपण्याचा आधीच हे आहे, झोप येत नाही, मग काय करू मोकळ्या वेळामध्ये, पुस्तकं पण वाचून झाले, परत पुस्तक पण घेण्याची इच्छा होत नव्हती, म्हणून म्हणलं आपलं चॅनल काढा. तेव्हा मी पहिला चॅनल काढला, तुम्हाला सांगते, आता 2025 आहे ना, 2023मध्ये, 23च्या एंडिंगला <clears throat> हा जो आहे तो ऑगस्ट 2024चा आहे चॅनल. तो ऑगस्ट 2025मध्ये ज्या दिवशी चॅनलचा वाढदिवस होता त्या दिवशी मॉनिटाईज झाला आहे. पण पहिला चॅनल आहे ना तो मी 2023मध्ये, म्हणजे हा चॅनल काढायच्या 6 महिने आधी काढलेला. आता काय काढावं ते माझं म्हणजे नाही का, मला एवढं माहीत नसतं की एकच, आता माझा हा किचनचा चॅनल आहे तर किचन आणि ब्लॉग मी टाकू शकते, पण तेव्हा असलं काय माहीत नव्हतं. मी काय केलं, ड्रॉइंगचा चॅनल काढला. मला ड्रॉइंग फार आवडते करायला, तर मी ड्रॉइंगचा चॅनल काढला. ड्रॉइंगचा चॅनल काढल्यानंतर तुम्हाला सांगते, ते सगळं कलर्स आणले, पेजेस आणले, इथं खाली ठेवायचं, डब्यावर मोबाईल ठेवायचा, ड्रॉइंग काढायचं. ड्रॉइंग आणि सुरुवातीला माहीत नव्हते, 100 व्ह्यू आले की मला असं वाटायचं व्ह्यू 100 लोकांनी बघितलं नाही का, म्हणजे आनंद मिळायचा. पण नंतर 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 मी त्याच्यावर ड्रॉ इझी विथ यांनी सर्च करा, मी बंद केला नाही आहे चॅनल, नुसता चालूच आहे, त्याच्यावर काय टाकत नाही, ड्रॉ इझी विथ अन्नी. पण त्याच्यावर सांगते तुम्हाला, नंतर नंतर मला कळायला लागलं की नाही, हे चुकीचं आहे, म्हणजे ह्याच्यावर काही व्ह्यूजच येत नाही आहेत आपल्याला. आणि मान पाठ तर इतकी भरून येते ना, ड्रॉइंग काढायचं म्हणजे ड्रॉ करा, कलर्स करा, नाही का. आणि मग मला काय कळेनाच झालं. आणि त्याच्यावर मी एकदा असंच एक रेसिपी तयार करून टाकली, तर बाकीच्याला 100-200 व्ह्यूज आणि रेसिपीला डायरेक्ट 5000 व्ह्यूज आले. मग मला कळालं की आपला इंटरेस्ट रेसिपीमध्ये आहे ना जास्त, म्हणजे स्वयंपाक करण्यामध्ये, तर आपण तोच चॅनल काढावा. म्हणून मी <coughs> सॉरी, खोकला झाला मला, तर मग मी रेसिपीचा चॅनल काढला 6 महिन्यांनी ड्रॉइंगच्या चॅनलनंतर. आता चॅनल काढला नाही मी आधी, मी काय केलं, एक वही घेतली, त्याच्यावर पूर्ण 90 पदार्थांची लिस्ट केली, युनिक पदार्थ. युनिक म्हणजे काय आलं का, सगळे सगळ्यांनी बनवलेलेच असतात पदार्थ, पण जे मी कधी बनवलेले नाहीत किंवा मला पण असं वेगवेगळं करून खायला आवड आहे, मग मी बनवलेले नाहीत आणि जो पदार्थ चांगला माझा कधी फसलेला नाही आहे पदार्थ, एकदाच फक्त ते मुगाचे आप्पे केले होते, ते नव्हते बरोबर झाले, म्हणजे मी जे काय आहे ते ॲक्सेप्ट करते, जे जिथं चूक आहे तिथं चूकच आहे. पण मला वेगवेगळे पदार्थ ट्राय करायला इतके आवडतात, तर माझं कधी फसत पण नाही. म्हणजे मला पहिल्यापासूनच आवड आहे. म्हणजे आता गेली IT क्षेत्रात वगैरे शिकायला ते ठीक आहे, पण पहिल्यापासून हॉस्टेलला म्हणा, भेळ बनवायला, म्हणजे भेळ काय एवढी मोठी रेसिपी नाही आहे, पण कोणती गोष्ट मी पुढाकाराने करायची. कांदा टोमॅटो मी चिरणार, लोणचं मी बनवणार नाही का, मीच भेळ बनवणार, मीच असं करणार, मीच तसं करणार, असं म्हणजे आवड होती मला. पण मग मी रेसिपीचा चॅनल काढायच्या आधी काय केलं, एक वही घेतली, त्याच्यावर पूर्ण टाइम टेबल केलं की आपल्या चॅनलला नाव काय द्यायचं. <clears throat> तेव्हा एवढं कळत नव्हतं.
मी काय म्हणलं, घरी सगळ्या आया आपल्या मॉम असतात म्हणून, आणि लोक सर्च करताना इंग्लिशमध्ये सर्च करतात म्हणून मी Mom's kitchen Joy म्हणजे घरी बसलेल्या जे माझ्यावरूनच मी कम्पेअर केलं, मी पण एक आईच आहे. तर घरी बसून बसून नाही का, आई लोक जास्त करून भरपूर काम असतं त्यांना, काम कोणाला नसतं, पण एकटंच आपलं चाललेलं असतं, म्हणून Mom's kitchen Joy असा चॅनल काढला. पण त्याच्या आधी मी 30 व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओ, मला शॉर्ट लॉंग आधी काहीच माहीत नव्हतं कसा मोबाईल पकडायचा, शॉर्टला उभा पकडतात, लॉंगला आडवा पकडतात, हे एवढ्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. <clears throat> तरी मी व्हिडिओज काढले आणि 30 व्हिडिओ रेडी झाल्यानंतर मग मी चॅनल काढला. आता चॅनल काढल्यानंतर तुम्हाला सांगते, <coughs> सॉरी मला खोकला झाला आहे भरपूर. चॅनल काढल्यानंतर सुरुवातीला व्ह्यूज येत नाहीत आणि मला माहीत नव्हतं की कसं टाकायचं असतं, काय टॅग, डिस्क्रिप्शन, तसलं काहीच माहीत नव्हतं. मी नुसते टाकायचे, आपलं लिहिलं आहे ना, काय म्हणतो आपण ते घरगुती पद्धतीचं किंवा आजीच्या पद्धतीचं बेसन, बेसन एवढंच, किंवा पावभाजी माझ्या पद्धतीची भाजी, किंवा <clears throat> भांडी भरू नयेत म्हणून अशी भाजी करायची, असं मी असंच हेडिंग टाकायचे. मला काय एवढं कळत नव्हतं कसं टाकायचं असतं वगैरे, की लोक सर्च करतात, हे काहीच गोष्टी माहीत नव्हत्या. मग तुम्हाला सांगते, मी हळूहळू हळूहळू नाही का ऑफिसचं काम करत करत यूट्यूबवरून व्हिडिओज बघितले की कसं काय सेटिंग करायची असते, कसं अपलोड करायचं असतं व्हिडिओ, काय करायचं असतं, हे मला काहीच माहीत नव्हतं. सगळं मी हळूहळू हळू शिकत गेले, लिहायला लागले की काय त्याच्यामध्ये पण तुम्हाला मिसलीड करणारे पण कंटेंट असतात. कुणी म्हणते की तीनच मिसलीड करणारे कंटेंटसुद्धा असतात. तर मग त्याच्यामध्ये ना आपल्याला कळत नाही. कोणी म्हणतं की ते hash short, hash YouTube short 3च टाकायचे, कोण म्हणते 5च टाकायचे, कोणी म्हणते नवीन चॅनल सुरू केलेल्यांनी असंच नाही करायचं, तसंच नाही करायचं. त्यापेक्षा मी आपला प्रेफरन्स दिला गुगलला. गुगलवर सर्च करायचं, वाचायचं, लिहून काढायचं. मग असंच हळूहळू हळूहळू मी शिकत गेले. तुम्हाला जरी चॅनल काढायचं असला ना, एक गोष्ट लक्षात घ्या, पटकन चॅनल काढलाय आणि टाकायला सुरुवात केली असं करू नका तुम्ही. आणि जास्तीत जास्त समोर येण्याचा प्रयत्न करा, कारण मी 11 महिन्यात नाही, माझा शेवटच्या 10 दिवसात चॅनल मॉनिटाईज झाला जेव्हा मी समोर आले. तुम्ही कसंही असो समोर या. आता माझी पण तब्येत जास्त होती म्हणून मी समोर येत नव्हती, पण मी जेव्हा समोर आले तेव्हा तुम्ही बघितलेलं माझं वजन कसं होतं, नंतर कसं कमी केलं. आणि आपण जेव्हा पब्लिकली गोष्ट करतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते की तुम्ही रेसिपीचा चॅनल काढा किंवा तुम्हाला व्लॉगिंग करायचं आहे, तुम्ही तुमचं डेली रुटीन सकाळपासून, हे बघा, आपण चांगला चॅनल काढायचा आहे, कुणाला तरी त्याच्यातून वाईट बोध मिळेल असं आपल्याला चॅनल काढायचा नाही आहे. आपल्यामुळं कुणाचं तरी भलं झालं पाहिजे, समोरच्यामुळं आपलं भलं झालं पाहिजे. समोरच्यासाठी तरी आपण प्रत्येक गोष्ट करायला लागतो. म्हणजे आपल्याला एक सवय लागते आपल्या शरीराला की नाही नाही आपण काल रेसिपी टाकली, आज टाकलीच पाहिजे, किंवा काल हे केले, आपल्याशी लोक कनेक्टेड झालेत, भले ते लोक आपल्या ओळखीचे नसू देत, समोर येऊन भेटलेले नसू देत, पण एक विश्वास असतो, तो आपल्याला जपता आला पाहिजे. प्रत्येकाचा विश्वास आपल्याला जपता आला पाहिजे. त्यातून तर सगळं म्हणजे पुढं नीट होऊ शकतो. तुम्ही जर फसवा फसवीचे प्रकार केले ना तर त्याचा काही उपयोग नाही आहे. आता बघा, ज्याला तुम्ही कोणते चॅनल काढू शकता, फक्त एक सजेशन आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही निपुण आहात किंवा जे तुम्हाला आवडतं त्याच रिलेटेड चॅनल काढा. तुम्हाला जे आवडत नाही, आता फॉर एक्झाम्पल सांगते, मला वेगवेगळे पदार्थ करायला आवडत होते, पण मला असं वाटत होतं की ते रेकॉर्ड करायचं, तिखट मीठ मसाला म्हणजे नाही का थोडंसं अवघड जाईल, ह्या हा डबा काढ तो डबा काढ, त्यापेक्षा आपल्या एका जागी मोबाईल ठेवला, ड्रॉइंग काढलं नाही. पण मला आवड आहे ना पदार्थ बनवण्यात, तर मग मी तेच केलं. म्हणजे नंतर आपल्या लक्षात येतं. तसं तुम्हाला काहीतरी आवड असेल, म्हणजे कुणाला स्वयंपाक करण्याची आवड असते, कुणाला पटापटा एखाद्या गोष्टीवर बोलता येतं किंवा एखाद्याला टेक्निकल नॉलेज देता येतं. त्यांना टेक्निकल असं नाही की डायरेक्ट नॉलेज तुम्ही आतून, तुम्ही पण त्याचा अभ्यासच करून देणार, लोकांना मिसलीड करायचं नाही आहे, त्यामुळं गुगलला सर्च करून काही, किंवा सगळ्यात सोपा जर घरी बसलेल्या स्त्रियांसाठी चॅनल काढायचा असेल तर मी सांगते व्लॉगिंगचा खूप. आणि ज्यांना फिरायची सवय आहे त्यांनी बाहेरचं व्लॉगिंग करू शकता, हे बघितलं ते बघितलं असं झालं तसं. पण ज्यांना घरात ज्या आहेत त्यांनीसुद्धा दिवसभराचं तुमचा रुटीन जरी शेअर केलं ना तरी तुम्हाला असं वाटणार की तुम्ही तुमच्यावर कुणीतरी बोलायला आलं आहे नाही का, तुम्हाला पण असं छान वाटणार आणि चॅनल पण तुमचा होईल. म्हणजे असं मला सांगायचं आहे की तुम्हाला जरी चॅनल सुरू करायचं असेल ना तरी तुम्ही करू शकता. तुम्ही आधी विचार करा की आपल्याला काय आवडतं, आपण कशामध्ये ग्रोथ करू शकतो, किंवा प्रत्येकाची कुणाला रांगोळी काढायला छान येतात, कुणाला मेहंदी काढायला येतात छान, मानपाठ भरून येते एवढं ठीक आहे, पण ज्याला जी आवड आहे ना त्याला ते आवडतं. आता ड्रॉइंगचं म्हणाल तर माझी मानपाठ म्हणजे कंबर इतकी दुखायची, कारण ऑलरेडी 8-8 9-9 तास मला खुर्चीवर बसावं लागतं, त्यामुळं मग थोडंसं अवघड जायचं. आणि नंतर नंतर नाही का हे म्हणजे यूट्यूबचं कसं आहे माहिती आहे का, ती प्रायमरी सोर्स ऑफ इन्कम नाही आहे आपल्याला, ते एक्स्ट्राचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एखाद्याचा सपोज जॉब गेला किंवा एखाद्याला घरून काहीतरी बाबा करून दाखवायचं आहे, म्हणजे तुम्ही बघताय आजकाल जगात काय चाललं आहे, सगळं ऑटोमेशन आलं आहे, लोकांच्या नोकऱ्यासुद्धा जात आहेत म्हणजे नाही का. किंवा स्त्रियांचं जर म्हटलं तर आता मला पण काही करता येत नाही, म्हणजे आणि लहान असल्यामुळे मला पण बाहेर पडता येत नाही, जे काय आहे ते आपलं जसं आहे तसं चालू आहे. तर मला हे सांगायचं आहे, तुम्हाला चॅनल सुरू करायचं असेल तर तुम्ही चॅनल सुरू करू शकता. अजून तुमचे काय प्रश्न असतील तरी विचारू शकता. असा होता माझा चॅनलचा पूर्ण प्रवास. जेव्हा मी समोर आले तेव्हाच आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. त्यामुळे तुम्ही समोर येऊन करा. समोर येऊन नसेल करायचं तरी तुम्ही कंटेंट असं ठेवा की तुमच्या आवाजातच इतका दम पाहिजे की लोक तुम्हाला आवाजानेच ओळखले पाहिजेत. तर असं आहे, हाच होता माझा विषय. तर उद्या 21 तारीख आहे. ज्यांचं वजन स्टक झालेलं आहे किंवा आपला 21 दिवसाचा प्लॅन उद्या पूर्ण होतोय तर त्याच्याविषयी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, जिथं आपल्याला सगळं आता चेंज करायचं आहे. तर तो उद्या नक्की बघा. आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, छोटीशी कमेंट करा की कोण कोण आता चॅनल सुरू करणार आहे किंवा विचार करत आहे, कमेंट करा. आणि बाकी काही नाही, मग छान राहा, मस्त राहा, भरपूर चालण्याचा प्रयत्न करा. अर्धा तास, पाऊण तास, 1 तास चाला, वेळ काढा स्वतःसाठी, जेवणासाठी वेळ काढा. जेवायला 5-10 मिनटात उरकू नका, 10-15 मिनटात उरकू नका, अर्धा तास किमान 20 मिनिट तरी चावून चावून खा. भरपूर पाणी प्या दिवसभर. आणि मेन म्हणजे हे करा, पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर पॉझिटिव्ह राहिला ना, काय म्हणतो आपण, घराच्या भिंती ऐकतात. जेवढं तुम्ही चांगलं बोलाल ना तेवढं चांगलं होणार. अजिबात सुद्धा वाईट बोलायचं नाही. जरी वाईट होत असेल ना तरी वाईट बोलायचं नाही, सगळं चांगलं बोलायचं, सगळं चांगलं होतं. जरी एखाद्या प्रॉब्लेमवर आपल्याला सोल्युशन काढता येत नाही ना तरी निघेल म्हणायचं, बरोबर निघतं. चला तर मग बाय बाय.